नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो मी अनिल तातोड आणि तुमचं स्वागत करतो आपल्या या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत दिवसभराचे निफाड, विंचूर, पिंपळगाव, सायखेडा, त्यासोबतच मित्रांनो हैदराबाद आणि बेंगलोर येथील आजचे दिवसभराचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज कांदा दरात काय बदल आहेत, आवकेत काय बदल आहेत, या सर्वांचा आढावा आपण या व्हिडिओमध्ये घेण्याचा प्रयत्न हा मित्रांनो करणार आहोत. आणि मित्रांनो, आणखी एक गोष्ट म्हणजे आज सर्वच ठिकाणी आवकेत मित्रांनो घट आहे. आता नेमकी बाजारभावात घट आहे की वाढ आहे, आता मित्रांनो आपण आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत विंचूर. विंचूरला आज मित्रांनो सुमारे चारशे एक्क्याऐंशी कांदा गळ्या ह्या लाल कांदा आणि उन्हाळ कांदा अशा मिळून आलेल्या आहेत. त्यामध्ये मित्रांनो उन्हाळ कांद्याच्या सर्वाधिक तीनशे एकोणावीस कांदा गाड्या ह्या आलेल्या आहेत आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार वीस रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार सहाशे रुपये एवढा दर मिळत आहे. मित्रांनो, आज विंचूरला सुमारे पन्नास ते शंभर रुपयांची कांदा बाजार भावात वाढ ही झालेली आपल्याला उन्हाळ कांद्यात दिसत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत विंचूरचाच लाल कांदा. विंचूरला आज मित्रांनो सुमारे एकशे दोन लाल कांद्यांची आवक आलेली आहे. त्यामध्ये कमीत कमी दर हे आठशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे आणि सरासरी हे मित्रांनो एक हजार चारशे पन्नास रुपये एवढे आहेत. मित्रांनो, आज लाल कांद्याचे दर हे मित्रांनो कालच्या तुलनेत आपल्याला स्थिर पाहायला मिळत आहेत. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत निफाड. मित्रांनो, आजपासून जी लासलगाव बाजार समिती आहे ही सुमारे मित्र आता मित्रांनो आता सोमवारपर्यंत बंदही राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो आज लासलगावचे बाजारभाव आलेले नाहीत. मित्रांनो, निफाडला एकूण आज उन्हाळ आणि लाल अशा दोन्ही मिळून सुमारे एकशे पस्तीस कांदा गाड्यांची आवक आलेली आहे. उन्हाळ कांद्याचे मित्रांनो एकोणचाळीस वाहन हे आलेले आहेत. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर रुपये, जास्तीत जास्त एक हजार आठशे पंचवीस आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार सहाशे रुपये एवढा दर आज निफाडला मिळत आहे. निफाडला मित्रांनो एकूण एकूण शहाण्णव लाल कांद्याचे वाहन दाखल झालेले आहेत. लाल कांद्याला कमीत कमी नऊशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार सहाशे अकरा आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार चारशे पंच्याहत्तर रुपये एवढा दर मित्रांनो आज निफाडला कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत पिंपळगाव. पिंपळगावला आज उन्हाळ आणि लाल अशा दोन्ही मिळून सुमारे पाचशे तीन कांदागाड्यांची आवक दाखल झालेली आहे. निफाडला पण मित्रांनो आज आवकेत घट आहे. पिंपळगावला पण मित्रांनो आज आवकेत घट आहे. पिंपळगावला उन्हाळ कांद्याचे एकशे पंचेचाळीस वाहनं दाखल झालेले आहेत. उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार दोनशे रुपये, जास्तीत जास्त एक हजार नऊशे एक्कावन्न आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार पाचशे रुपये एवढा दर आज पिंपळगाव येथे मिळत आहे. मित्रांनो पिंपळगाव येथे जो मित्रांनो कमाल दर आहे याच्यात आपल्याला थोडी वाढ पाहायला बघत आहे. यानंतर मित्रांनो पिंपळगावला सुमारे तीनशे अठ्ठावन्न लाल कांद्याचे वाहनं दाखल झालेले आहेत.
मित्रांनो, या लाल कांद्याला कमीत कमी एक हजार शंभर, जास्तीत जास्त एक हजार सातशे बावन्न आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार चारशे एक्कावन्न रुपये एवढा दर मित्रांनो आज पिंपळगाव येथे कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत सायखेडा. सायखेडा येथे आज सुमारे एकशे तीन कांदा गाड्यांची आवक दाखल झालेली आहे, ज्यामध्ये मित्रांनो त्र्याऐंशी गाड्या ह्या उन्हाळ कांद्याच्या आहेत आणि या उन्हाळ कांद्याला कमीत कमी एक हजार तीनशे एकसष्ट, जास्तीत जास्त एक हजार सहाशे पंचावन्न आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार पाचशे पन्नास रुपये एवढा दर मित्रांनो आज सायखेडा येथे कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो सायखेडा येथे सुमारे मित्रांनो वीस गाड्या ह्या लाल कांद्या दाखल झाल्या. मी मित्रांनो या लाल कांद्याला कमीत कमी एक हजार तीनशे, जास्तीत जास्त दोन हजार पंचवीस रुपये आणि सरासरी हा मित्रांनो एक हजार पाचशे एकावन्न रुपये एवढा दर मित्रांनो आज सायखेडा येथे लाल कांद्याला मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत हैदराबाद. हैदराबादला आज सुमारे मित्रांनो जो एक लॉट आहे हा दोन हजार दोनशे रुपयापर्यंत विकला आहे. सुपर बिग साईज कांदे एक हजार आठशे रुपयापासून दोन हजार रुपयापर्यंत विकत आहेत. मुक्कल कांदा एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत विकत आहे आणि मीडियम कांदा एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंत आज हैदराबादला विकत आहे. मित्रांनो यानंतर आपण पाहणार आहोत बेंगलोर. बेंगलोरला आज सुमारे दोनशे पन्नास आवक दाखल झाली आहे, ज्यामधून सुमारे पन्नास हजार नऊ कांदा बॅगा ह्या मित्रांनो आज बेंगलोर येथे दाखल झालेल्या आहेत. यामध्ये जो कर्नाटकाचा निपाणीचा कांदा आहे याला एक हजार रुपयापासून दोन हजार दोनशे रुपये, विजयपुराच्या कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार सातशे रुपये, चित्रदुर्गच्या कांद्याला एक हजार रुपयापासून एक हजार चारशे रुपये एवढा दर मित्रांनो आज कर्नाटका येथे कर्नाटकाच्या कांद्याला मित्रांनो बेंगलोर येथे मिळत आहे. यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत महाराष्ट्राच्या कांद्याला बेंगलोर येथे काय बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो महाराष्ट्राचा जो फुल बिग साईज कांदा आहे हा मित्रांनो महाराष्ट्राचा जो मित्रांनो ज्यामध्ये मित्रांनो आपण जर पाहिलं तर अहमदनगर बीड साईजचा हा कांदा आहे. यामध्ये मित्रांनो बिग साईज कांदा एक हजार सातशे रुपयापासून एक हजार आठशे रुपयापर्यंत, बिग कांदा एक हजार सहाशे रुपयापासून एक हजार सातशे रुपयापर्यंत, मुक्कल कांदा एक हजार पाचशे रुपयापासून एक हजार सहाशे रुपयापर्यंत आणि जो मीडियम कांदा आहे हा मित्रांनो एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार चारशे रुपयापर्यंत आज मित्रांनो बेंगलोर येथे महाराष्ट्राच्या कांद्याला बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो हे होते महाराष्ट्रातील महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे आणि त्यासोबत हैदराबाद आणि बेंगलोरचे येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो आता उद्यापासून जी हैदराबाद बाजार समिती आहे त्यासोबत मित्रांनो निफाड आहे, लासूर स्टेशन आहे, असे मित्रांनो आता बऱ्याचशा बाजार समित्या ह्या मित्रांनो बंद असणार आहेत. हैदराबादची बाजार समिती मित्रांनो सुमारे चौदा पंधरा सोळा असे तीन दिवस बंद असणार आहे. याची मित्रांनो सर्वत्र शेतकऱ्यांनी नोंद घ्यावी. आणि उद्या निफाड आणि त्यासोबत मित्रांनो लासूर स्टेशन हेही बाजार समिती बंद असणार आहे आणि लासलगाव तर मित्रांनो ऑलरेडी आजपासून सुमारे सोमवारपर्यंत बंद ही असणार आहे. मित्रांनो ही माहिती कशी वाटली हे आपल्याला कमेंटमध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायची विसरू नका. धन्यवाद.